हां, मग नंतर फोन करा हां.
कोण बोलतंय? मी आवाज नाही ओळखला.
आवाज नाही ओळखला? मला तर आवाजावरूनच ओळखतात ताई सगळे.
अरे वा, सॉरी बरं का ताई, सॉरी.
सांगा कोण?
सॉरी सॉरी सुनीता ताई, तुम्ही ना, सॉरी सॉरी.
<laughs> मी तेच म्हटलं.
हो, मी काल ना फोन केलेला तुम्हाला, मला एक अनुभव शेअर करायचा होता.
हां.
मला अनुभव खूप छान आला आहे बघा.
अरे वाह, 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 वाह!
हो, मला ना मी तिकडं ह्याला गेले होते बघा, नांदर सिंगोटे, प्रदीप दादांच्या मठात गेले होते.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आरोग्य सेवा घ्यायला गेले होते बघा. जरा त्रास आहे मला एक, मी सांग नंतर करणारच आहे अनुभव शेअर तो.
हां.
तर आता थोडं जरा कमी झालं आहे, म्हणजे काय वाटलं अहो.
नाही होईल, पूर्ण कमी होईल ताई.
हो, नाही आता काय झालं अहो, माझ्या अंगाला इतकी खाज म्हणजे ना कमरेपासून गुडघ्यापर्यंत एवढी खाज सुटायची की प्रचंड, विचारूच नका.
अ
असं चार वर्ष मला हा त्रास होत होता बघा. तर मी
ताई थोडंसं तुरटीचं पाणी आहे ना ते तेवढ्या भागावर सगळीकडे लावलं ना, म्हणजे अंघोळ झाल्यावर तेवढ्या भागावर तुरटीचं पाणी टाकून द्यायचं.
हां हां हां
सगळीकडे लावायचं आणि अंग पुसायचं नाही जरा वेळ आणि मग तसेच कपडे घालून घ्यायचे.
हां. तुळशीचं पाणी म्हणजे?
तुरटी, तुरटी.
तुरटीचं का? असं असं असं, बरं बरं. तुरटी पाण्यात टाकायची का?
हां. हां, तुरटी पाण्यात फिरवायची अंघोळ पूर्ण झाल्यावर आणि ती पाण्यात फिरवायची आणि ती तुरटी सगळ्या अंग अंगावर जरी घेतलं ना चालेल, फक्त डोळ्यात नाही जाऊ द्यायचं पाणी.
हां हां हां. बरं. बरं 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 बरं. हां हां.
बघा तुम्हाला तीनच दिवसात फरक पडेल.
हो हो. अहो मी मी तिकडे दादांच्या मठात गेले होती सेवा घ्यायला.
हां, हां.
सेवा घेऊन आली. जे गेली होती मी सतरा मेला दरबार भरलेला ना, तर सोळा मेलाच गेले होते मी.
हां.
माझ्या जावेला घेऊन गेले होते. आम्ही दोन तीन दिवस होतो तिथं.
हां, हां.
सेवा घेऊन आले, सगळ्या सेवा झाल्या माझ्या करून. त्याला आता सेवा करून झालेले झाले एक पंधरा दिवस झाले बघा माझी सेवा पूर्ण झालेल्या.
अच्छा, अच्छा.
भरपूर सेवा दिल्या होत्या मला त्यांनी. मी सगळ्या सेवा केल्या त्यांच्या सांगितले त्याप्रमाणे.
अरे वाह, वाह, वाह!
आणि नवनाथांचं पारायण होतं, श्रीपाद श्रीवल्लभ आणि हे होतं बघा गुरुचरित्र.
हं.
तर गुरुचरित्र माझं गुरुपुरुषामृतला झालं आणि नवनाथांचं गुरुपौर्णिमेला नाही सॉरी गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र आणि गुरुपुरुषामृतला नवनाथांचं आणि नारळी पौर्णिमेला ह्याचं श्रीपाद श्रीवल्लभचं पारायण झालं.
अ अरे वाह! हां. हं. अरे वाह! किती छान, छान.
आणि गुरु हो आणि अहो पहिल्या गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेस ना मला विभूती मिळाली वस्त्रामध्ये खाली थोडी.
हां. अरे वाह!
हो.
मग त्याचा फोटो पाठवा ना ताई.
आणि पाठवीन ना. आणि आता मी विभूती लावून टाकली, मी विभूती नाही ठेवली अहो, म्हणजे मिक्स केली. माझ्याकडे आहे त्यात थोडी आधीची, मी तिकडून आणली ना, दादांच्या मठातून आणली होती ना, त्याच्यातली मिक्स केली आहे ती विभूती.
अच्छा, अच्छा. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आणि नवनाथांच्या पारायणाला मला काय अनुभव मिळाला तर मी श्रीपाद श्रीवल्लभचं पारायण झालं ना, तर मी चपाती करत होते नैवेद्यासाठी.
हं.
आणि मी कशी म्हणते स्वामींना, स्वामी मला ह्या पारायणाचं काहीच नाही हो मला जा मिळालं असं बघायला, तर मला मला काय नको, मला तुमचं दर्शन पाहिजे, मी असं म्हणली.
हं, हं. हं. हां.
तर चपातीवर स्वामींचा चेहरा उठलाय, एक पाऊल उठलंय बघा.
मग फोटो पाठवा ना ताई मला.
हो पाठवीन ना.
हां.
पाठवीन पाठवीन नक्की पाठवीन. तर मी खूप म्हणजे मला असं वाटलं काल की सुट्टी आहे तर एखाद्या वेळेस तुम्ही घेत असाल फोन असं मला वाटलं.
नाही सध्या ना बिझी होती, आहेच अजून, कारण रिटायरमेंट आली आहे ना ताई.
हां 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 हां
हां, त्यामुळे खूप कामं करायची राहिली आहेत माझी.
तुम्ही आवाज ओळखला ना माझा?
मग मी तर ओळखते लगेच.
मी पावलांचा फोटो पाठवलेला तुम्हाला कात्रजवरून.
माहित आहे, माहित आहे. नाव नका सांगू आता, कारण कसं हां, कारण मी शेअर करणार आहे ना अनुभव हा म्हणून.
हां हां बर हां बरं हां हां मी त्यासाठीच विचारलं तुम्हाला की कसं आता हे सांगताना पण तुम्ही व्यवस्थित सांगताल ना, मग कसं सांगायचं ते.
हां. हां, हां. हं.
हां म्हणूनच मी विचारलं तुम्हाला तसं.
हां.
हो चालेल ना, मी सांग करणार आहे ना अनुभव शेअर. मला मी तीच वाट बघते, माझं पूर्ण झालं व्यवस्थित की मी अनुभव शेअर करणार.
हां, हां.
पण मला या पारायणांचे तर अनुभव खूप छान आलेत बघा.
हां, मग हे पारायणांचं मी शेअर करते हां ताई.
हां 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 हां
हे पारायणांचं शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो चालेल ना केलं तरी. हां मग मी पाठवीन तुम्हाला फोटो.
हां.
तर आता मी ना संध्याकाळी वगैरे पाठवते, मी बाहेर आले ना.
हो. हां. बरं, बरं, बरं ताई हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हां तर मी पाठवते फोटो. कशा आहात तुम्ही, बरे आहात का?
हो, हो, हो. छान आहे. मी एकदम मस्त आहे.
तुमचा आवाज ऐकून खूप छान वाटलं. अहो बसच्या आवाजांमुळे मला कळतच नव्हतं, आवाजच ऐकू येत नव्हता.
<laughs> <laughs> अच्छा, अच्छा.
मी स्टॉपला होती. हां
हां, हां, हां.
कधी भेटताल हो ताई?
चालेल ताई हां.
<laughs> किती छान, मला बरं वाटलं तुमचा फोन आला.
<laughs> श्री स्वामी समर्थ. <laughs> तुमचे कामं सगळे छान होतील बघा आता.
कारण लागत नाही ना हो काय, त्यांचा फोनच लागत नाही बघा, सांगतात ना बायका.
हां, हां. <laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
हो तर बघा ना, मला एवढे छान छान अनुभव दिलेत ना. पण मी आता नित्यसेवा चालू केली आहे पुन्हा बघा ते संपल्यावर.
हां. हां, हां.
आणि गोरखष्ट स्तोत्र ते एक म्हणते आणि कालभैरव स्तोत्र ते असतं आणि आपलं मारुतीचं
हां. हां. हां, हां, हां.
ते एक असतं रोजचं मी म्हणते नियमाने. आणि हरिपाठ दोन टाईम माझा नित्य नियमाने हरिपाठ हा पहिल्यापासून आहे.
नाही केलं. अरे वाह! किती करता हो ताई. स्वामी तुमचं नक्की ऐकतील.
हां आणि एवढी तर सेवा आहे माझी चालू बघा. हां
तुम्हाला अजून छान अनुभव येतील बघा ताई.
हो काय हो नाही बघा, आपण चांगलं असलं तर सगळं चांगलं असतं ना हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि काय व्हायचं त्यामुळं ना मला असं कुठं जाऊ वाटत नाही, काय नाही.
खरंय, खरं.
खूप त्रास झाला हो मला, खूप त्रास झाला. चार वर्ष काही.
नाही तुम्ही तेवढं तुरटीचं उद्यापासून सुरू करा तुरटीच्या पाण्याचं, बघा लवकर फरक पडेल.
हां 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 करते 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 हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
थोडे का चार वर्ष मला इतकं म्हणजे असं वाटायचं कुठेच जाऊ नये.
अरे मग एक मेसेज तरी करून ठेवायचा ना ताई.
कारण अहो सतत सारखं व्हायचं ना, मला इतकी खास उठायची प्रचंड की असं वाटायचं हात काढू नये, असं वाटायचं जाऊच नाही कुठं. मी जायचीच नव्हती बघा. माझे आई वडील दोघंही वारले एका वर्षातच, चार महिने आधी वडील, नंतर आई.
आई गं!
तर मी एक रात्रसुद्धा राहिले नाही अहो ह्यासाठी की पाहुणे माणसात कसं आपलं व्हायचं म्हणून मी काही आपलं निमित्त सांगून घरी यायचे.
अरे बाप! बरोबर, हो.
माझ्या मिस्टरांचं नुकतंच बायपास झालेलं होतं तेव्हा.
अरे, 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 अरे!
तर मी ते कारण सांगायची की माई त्यांना सगळं व्यवस्थित लागतं, मग ते काय करणार ना, म्हणून मी राहायचीच नाही कुठं.
बरोबर आहे, बरोबर.
तर काय सांगू मी कुणाला हे.
बरोबर, बरोबर.
मी म्हटलं काही नाही, आता एवढे लोकांचे अनुभव ऐकले, दादांनी एवढ्या सेवा दिल्यात, अक्षरशः मेलेला जीव परत आणलाय त्यांनी.
हं.
म्हटलं आपलं काय होणार.
मग खरं आहे.
म्हणून मी गेले. आणि जायचं पण कसं योग, सगळ्यांना म्हणायची, ह्याला म्हणायची चला, त्याला म्हणायची चला, कोणीच तयार व्हायचं नाही यायला. म्हणून माझ्या जावेला खूप मागं लागले.
<chuckles>
म्हणलं काय गं काय कर, पण चल माझ्याबरोबर म्हणलं अगं तुझं पण, तिला पण जरा असं त्रास होतो शारीरिक शारीरिक तिला असं ह्याची सांगितलं हृदयाचा प्रॉब्लेम, तर ती आपली औषधं वगैरे घेते.
हो. <chuckles> होईल, होईल. ते पण नीट होईल ताई.
तर तिला मी म्हटलं तू ही सेवा घेतलीस तर चांगलं आहे मग.
हं, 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 हं.
घेतली तिने पण सेवा आणि तिची झाली नाही बघा अजून एकच पारायण झालं तिला, सात गुरुचरित्राची पारायण सांगितली. आता आम्ही तिथून आलेलो किती दिवस झाले, जवळजवळ तीन महिने व्हायला आले, तिचं एकच झालंय पारायण.
अच्छा. हं.
आणि ते कसं आहे हो, मनापासून पण करायला पाहिजे ना आपण.
बरोबर, बरोबर.
मना मी केलं ना बघा तर मला कसलीच अडचण नाही आली. जसं मी सुरू करायची तसं मला अजिबात मला अडचण नाही आली. सगळी व्यवस्थित माझी पारायण पार पडली बघा, सगळी छान.
हो ना?
आणि चांगल्या चांगल्या वेळेसच झालं सगळं हे छान.
अरे वाह! हो.
मी म्हणजे थांबलीच नाही, मी सेवेला मी थांबलीच नाही.
मग काय बरोबर आहे.
मी भरपूर सेवा दिल्या होत्या मला त्यांनी. ते गायत्री मंत्र तीन माळा, महामृत्युंजय मंत्र तीन माळा, आणि अजून ते ओम ह्रीम राम रक्ष रक्ष गोरक्षनाथांना ते तीन माळा, हे होतं सगळं.
ओह! हां, हां.
नऊ आणि गुरुचरित्रातला पाचवा अध्याय, नवनाथांचा पाचवा अध्याय, गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय असं होतं बघा मला.
हां, हां. ओह!
तर मी आत्ता गुरुचरित्रातला चौदावा अध्याय रोज ठेवला आहे आपलं चालू.
हां.
हां, ते चालू करते. आणि गोरख स्तोत्र आणि आपलं हे कालभैरव स्तोत्र आणि महारुद्र हनुमान मारुती ते एक म्हणत असते.
हं. हं, हं, हं.
हे असं आपलं चालू आहे माझी नित्य सेवा. एवढं मी म्हटलं एवढं ठेवायचं आपलं रोज.
नाही चालू ठेवा, चालू ठेवा. तुम्हाला नक्की स्वामी अजून छान-छान अनुभव देतील.
हां हां हां. हो हो, मी करेल, मला अनुभव आला ना मी सांगणार तुम्हाला, शेअर करणार आहे.
हां, ताई.
हां चालेल चालेल, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही बरे आहात ना?
हो, हो ताई. तुम्ही पण छान आहेत ना?
बरं बरं. हां हां, बरं बरं, घ्या काळजी.
हां, श्री स्वामी.
चांगलं वाटलं ताई, thank you.
<laughs>
तुम्ही तुमचं बोलणं, अहो मी तुमचे अनुभव ऐकत नाही सतत, माझं ते वेडच लागले बरं का ते.
<chuckles> <chuckles>
काही काही मी मोबाईलला बघत नाही, मी फक्त अनुभव म्हणजे अनुभवच ऐकत असते.
हां.
काम करता करता सकाळी उठलं मी पाचला उठते, मला सवय लवकर उठायची.
<chuckles> हो, अरे
उठायचं आपला अनुभव लावायचा आणि काम सुरू. पहिला हरिपाठ ते सगळं आपलं तारक मंत्र वगैरे हे सगळं करून घेते आणि मग अनुभवांना सुरुवात करते.
अरे वाह! किती छान ताई.
हो, सकाळ संध्याकाळ माझा अनुभवच अनुभव ऐकता ऐकताच सगळी कामं चाललेली असतात. मी दुसरं काहीच बघत नाही, काही काही सुद्धा नाही.
<chuckles> हं.
आमच्या घरातले पण म्हणतात बाई खरंच या पोरीला कसं काय एवढं हे झालं पण असतो.
<laughs>
सगळ्यांना म्हणजे एवढं हे वाटतं ना, मी दाखवते ना त्यांना फोटो <laughs> कसे कसे तिथे बापरे म्हणे केवढी सेवा आहे तुझी भारी.
बरोबर. खूप छान ताई हां.
म्हटलं हो मग करायचं तर मनापासून करायचं.
<laughs> अगदी, अगदी. खरं आहे.
खूप छान ताई हां. श्री स्वामी समर्थ.
हो हो चालेल चालेल, ठीक आहे.
मला तेवढे फोटो पाठवा हां.
हो हां हां पाठवते, संध्याकाळी पाठवते.
हां, हां. तुम्ही तो फोटो पण नाही पाठवला ना ताई?
हां हां नाही मी पाठवला, पाठवू का?
हां, त्यामुळे मला वाटतं तो व्हिडिओ राहिलाय तुमचा.
हो का? नाही तुम्ही हां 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 तसं तुम्ही माझ्या फोटोबद्दल काय बोलला नाही, फक्त मला वाटलं जे आहे तो म्हणजे जो उठलाय तो पाठवायचा की काय.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां असं म्हणून मी तोच पाठवला तुम्हाला. बघा एक हां एका पोळीवर असं की पाऊल उठलंय, ओम आहे बघा मध्ये त्याच्यात.
अच्छा, अच्छा. हं.
आलाय का तुम्हाला तो फोटो पाठवला?
ते पाठवलं नाही ना ताई तुम्ही.
पाठवलाय का? नाही का?
नाही ना. आणि त्या आधीचा पाठवणार होता तो पण नाही पाठवला.
हो का? अहो काय केलं सांगू का तुम्हाला, मला हे पाठवायला येत नाही, मी सांगत असते माझ्या मिस्टरांना, मला नाही जमत, त्यामुळं असं होतं सगळं.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, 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 हां.
हां आणि अहो काय झालं, ह्याच से हीच सेवा मला प्रदीप दादांनी दिलेली ना, तर त्यांनी मला बेचाळीस दिवसांचा ऊसाच्या रसाचा अभिषेक घालायला सांगितला होता महादेवाला.
बरं. हां, हां, हां.
तर मी सॉरी बेचाळीस नाही एकवीस दिवस, आणि बेचाळीस दिवसांची बाकी सेवा होती माझी.
अच्छा. हां, हां. हं, हं.
आणि एकवीस दिवस मी ऊसाच्या रसाचा अभिषेक घातला आणि त्यांनी सांगितलेलं एका भांड्यात पाणी घ्या, त्याच्यात बेलाचं पान टाका, त्याच्यावर हात ठेवून ही सेवा जी दिली होती ते मंत्र वगैरे बोलत जा.
हां, हां, हां. हां. हं. हं.
तर मी एकवीस दिवसाचं तेवढं केल्यानंतर मला काय वाटलं, मला एकदा बेलच नाही मिळाला.
हां, हां.
तर मी म्हटलं जाऊ दे आता झाले ते एकवीस दिवस आहे, नको नाही घेतलं तरी चालेल बेल असं मी म्हणती, म्हणून मी दोन दिवस घेतलाच नाही अहो.
हां. <chuckles> हां.
आणि तिसऱ्या दिवशी ना मी देवाला प्रसादाला बदाम ठेवले होते, त्या बदामावर बेल आला बघा वाटीत.
अच्छा. बापरे!
हो वाटीत बेल आला होता अहो. पण तो फोन हे फोटोच माझ्या हातून कसं काय कट झाला काय माहिती अहो पाठवायला.
हं. अरे!
हो ना.
हं.
हां आणि नंतर मग मी ते एकवीस दिवसांची ती सेवा झाली, ती करता करता ही बेचाळीस दिवसांची पण करत होते रोज.
हं. हां, हां, हां.
हां आणि मग ही बेचाळीस दिवसांची सेवा झा पूर्ण केली, मग पारायण करायला सुरुवात केली.
हं. हं.
मग पहिलं पारायण गुरुचरित्राचं गुरुपौर्णिमेला संपवलं संपवलं माझं, आणि दुसरं गुरुपुरुषामृतला नवनाथांचं, आणि श्रीपाद श्रीवल्लभ नारळी पौर्णिमेला झालं.
अच्छा. हं. बापरे! हां, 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 हां.
असं म्हणजे हो हो आणि मी अजिबात थांबलेच नाही <laughs> करायला, थांबलेच नाही.
हां, किती शुभ, शुभ-शुभ दिवस सगळे. <chuckles> अ, हे एवढं नीट ऐकू येत नव्हतं हां ताई त्या दिवशी.
हां म्हणूनच मी तुम्हाला परत रात्री फोन करायचा प्रयत्न करत होते की तुम्हाला आवाज गेला नाही, मला पण तुमचा आवाज एवढा व्यवस्थित येत नव्हता.
हां.
तुम्ही काय काय मला सांगत होत्या ना, मग मला एक ऐकायला येतं एक नव्हतं, मग म्हणलं आता काय करायचं, म्हणून मी रात्री तुम्हाला पण उशीर झाला होता ना मी तुम्हाला फोन केला तेव्हा पावणे दहा वाजून गेले मला वाटतं.
हां, हां. हो. हां. हो, हो, हो.
हां तर मी म्हटलं जाऊ द्या आता काय करायचं, बघू पुढच्या आठवड्यात. <laughs>
<laughs> नाही आता उद्या पण सुट्टी आहे ना, तर अ, अजून उद्या पण तुम्हाला शेअर करायचं असेल तर करू शकता.
पण मला हां हां हां. उद्या सुट्टी आहे तुम्हाला?
हो, पाऊस आहे ना ताई इकडे खूप.
असं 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 बरं बरं.
हं.
नाही, कसं होतं आहे आता, नाही उद्या नाही मी, कारण घरात पण आहेत माणसं आणि जरा आमच्या इथं सोसायटीतच कार्यक्रम आहे जरा, म्हणजे आमची नवीनच सोसायटी, एक दोन वर्ष झाली आम्ही इथं राहायला आलेले.
बरोबर. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर मूर्तींची स्थापना होती आहे, त्यामुळं दोन दिवस आमच्याकडे कार्यक्रम आहे उद्या परवा.
हां. अच्छा. हां, हां. काय नाही.
मोठा कार्यक्रम आहे चांगला, हां, कीर्तन वगैरे असं छान ठेवलं आहे.
मी हे शेअर करते. मला सगळे फोटो ते पाठवून ठेवा हां.
हां काय?
फोटो पाठवून ठेवा फक्त.
हां, माझा का?
तुमचा नाही ताई, तुम्हाला जे जे अनुभव आले ना त्याचा.
मग मग हां, तो तो हां, असं असं मला काय वाटलं तुम्ही मगाशी बोलल्या की तुमचा फोटो पाठवला नाही, म्हणून मी म्हणते माझं कशाला असं.
नाही, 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 नाही. तुमचा नको ताई.
बरं बरं, नाही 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 पाठवत.
तुमचा नको.
हां तेच ना.
हं.
आणि कसं आता मग बघा, हा एवढा म्हणजे मला त्रास झाला हो, काय विचारू नका. मी इतकं औषधं केलीत ना त्यासाठी दवाखाना हो खूप खूप अहो खूप.
हो, ती खाज यायची ना तुम्हाला कमरेच्या सगळीकडे. हां.
म्हणजे आता तुम्ही कसं सांगणार हे?
ते तुम्ही तुळशीचं पाणी टाकायला लागले का अंघोळीच्या वेळेला?
हां, तुरटीचं पाणी हां हां, मी घेतलं आज, घेतलं आज.
ते पण करा ना, तुम्हाला बोलली ना मी त्या दिवशी.
तुम्ही बोललेलं मी ऐकलं ते. हां, आज घेतलं होतं मी.
हां, हां.
हां हां हां.
मग त्याच्याने पण फरक पडेल बघा.
मग आता हे हे कसं सांगणार तुम्ही, आता हे कसं सांगायचं, मला हा प्रश्न पडतोय. <laughs> नाही का?
<laughs> तुमचं नाव कुठे आहे इथे सांगायला काय हरकत आहे?
नाव नाही येणार, पण आता कसं <laughs> काय म्हणजे आता आमच्या माझ्या माझ्या मुलीला तर माहीत होतं असा त्रास होतो, घरातल्यांना पण माहिती आहे.
हं.
<laughs> त्यामुळं हां, मला तेच प्रश्न पडला.
हां. तेच तुम्ही बोललेल्या कुठेही पाहुणं जाता येत नव्हतं, मग मिस्टरांचं अ, नाव सांगून मी घरी यायचे.
हो अहो, मिस्टरांचं बायपास झालं त्याच वेळेला एक दीड महिन्याने माझे वडील वारले. म्हणजे वडिलांचं वय झालेलंच होतं आई वडिलांचं.
बरोबर, हां.
आणि वडिला वडील गेल्यानंतर त्याच चौथ्या महिन्याला त्याच तिथीला त्याच तारखेला आई वारली माझी. म्हणजे खूप त्यांचं एकमेकावर खूप प्रेम होतं अहो.
अरे बापरे!
आणि वय किती होतं वडिलांचं? पंच्याण्णव होतं, आईचं नव्वद वय होतं माझं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, तर त्यांचा जीव एकमेकावर खूप होता. म्हणजे तिची इच्छा होती की मला ह्यांच्याबरोबर जायचं नाही तर आधी जायचं, पण आता ते काय कोणाच्या हातात असते का?
हं.
<laughs> पण ते बरोबर त्याच तिथीला आणि त्याच वाराला गेली बघा, त्याच दिवशी.
हो, हो. खरं आहे. बघा, बापरे!
हम्म. आणि मग हे असं झाल्यानंतर मग मला कुठं राहायला येतंय, मी कुठे राहिलीच नाही अजिबात.
हां.
तर माझं मला माहिती काय ते.
हं.
<laughs> आता हे एवढं चार माणसं कसं, आणि एवढी प्रचंड खाज यायची अहो, असं वाटायचं हात लावला की काढूच नाही, बेकार.
हो ना, खरं आहे. बापरे!
आता हे मी कसं शेअर करणार ना, कसं सांगणार मी तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आता मी घरातून बोललं तर आमच्या जवळजवळ खिडक्या आहेत, समोरच्यांना ऐकायला जाते माझं बोलणं.
बरोबर, बरोबर.
म्हणून मी पार्किंगमध्ये आले.
<chuckles> हो, हो.
पार्किंगमध्ये कसं आपल्या जवळ कोणी नाही आहे ना.
मी शेअर करते हां ताई.
घरात पण मी मा हां माझ्या मुलाला सुनबाईला पण असं मी काही बोलत नाही, त्यांना सांगत नाही, उगाच कसं त्यांना वेगळं वाटतं काहीतरी वाटणार, म्हणून फक्त माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलीलाच माहिती आहे ही गोष्ट.
बरोबर, बरोबर. हां. आई गं! कसं असतं बघा.
हो. आणि अहो खूप हो मी औषधं केली खूप, दोन चार दवाखाने झाले, औषधं खाऊन काय व्हायचं, औषधं घेतली ना तेवढं पुरतं बरं वाटायचं अहो, आणि पुन्हा त्रास व्हायचा.
हां.
पण आता माझं सगळं व्यवस्थित नाही झालेलं अजून बरं का, आहे त्रास मला पण, पण कमी झाला एवढंच की हे असं दिवसभर व्हायचं ना ते.
नाही होईल, होईल तरी ताई. हां. ते प्रदीप दादांनी सेवा पण दिली होती ना तुम्हाला.
दिली ना मग ती त्यांची त्यांच्याकडूनच मी त्यासाठीच गेले होते प्रदीप दादांकडे सेवा घ्यायला. मी मोबाईलमध्येच ऐकलेलं आहे सगळं. आणि मग मी गेले तिथे.
अच्छा, काय काय सेवा दिली त्यांनी?
त्यांनी मला ना श्रीपाद श्रीवल्लभचं पारायण, गुरुचरित्राचं पारायण आणि नवनाथांचं पारायण, ही पारायणं पुन्हा रोजचं बघा हे होतं मला गायत्री मंत्र तीन वेळा तीन माळा आणि महामृत्युंजयच्या तीन माळा जप.
हां. हां, हां.
अजून तुम्हाला सांगते ते ओम भ्राम भ्रीम रक्ष रक्ष शिव गोरक्षनाथाय नमः तो एक मंत्र तीन माळा, ते नवनाथांचा पाचवा अध्याय, गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय.
हं. अच्छा. हां. बापरे!
अजून हो अजून बघा तारक मंत्र आपला अकरा वेळा, असं त्यांनी एवढं दिलेलं.
ओह!
मी सगळ्या सेवा व्यवस्थित सगळ्या केल्या बघा सगळं. आणि तिथूनच त्यांनी काय काय दिलं होतं ते सगळं घेऊन आले.
बापरे! हां.
फक्त एक काय होत आहे ते असतं, कसली पट्टी असती बघा पांढरी, ते सिरमचं काय म्हणतात हो त्याला, काय म्हणतात ती काहीतरी बोलले बाई, म्हणजे वाईट शक्ती आत यायची नाही, घरात येऊ नये म्हणून पांढरी बघा असते ती पट्टी.
कसली पट्टी ताई?
असं त्याला ना काहीतरी त्यांनी सांगितलेलं नाव, ते आम्ही तिकडून नाही आणली कारण एवढ्या लांबून पुण्याला यायचं होतं आम्हाला, म्हणलं इकडे घेऊ, तर मी घेतली नाही ती पट्टी.
अच्छा, हां. हो, हो. काय नाव आहे तिचं?
काय अहो सी सिरम काय बाई असंच काहीतरी अहो पट्टीचं नाव ते काहीतरी.
हो का?
मी म्हटलं तुम्हाला माहीत असेल अहो, मग नाही आहे का ते वाईट शक्ती घरात येऊ नये म्हणून त्यासाठी ती पट्टी दरवाजाला लावायला सांगितली होती त्यांनी.
अच्छा, अच्छा. नाही, नाही, नाही. नाही. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
पण ते आम्ही एवढ्या लांबून आलो एस टीचा प्रवासामुळे आम्ही काय आणली नाही, म्हणलं इकडे घेता येईल, तर मी नाही घेतली ती पट्टी मात्र.
हां.
पण मी बाकी सगळ्या सेवा केल्यात व्यवस्थित, काहीच सोडलं नाही माझ्या सेवेत.
अच्छा. पण आपण अमावास्येला तर कोहळा बांधतो ना ताई. तेवढा केला तरी खूप आहे.
हां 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 हां. आणि मी काय करते गुरुवारचं आणि पौर्णिमेला अमावस्येला हळदीचं लेपन करत असते दरवाजात बघा.
अरे वाह, वाह!
हां करते ना ते मी सगळे मोबाईलमध्ये बघूनच हे केलंय बघा.
मग मग काय बरोबर.
<laughs> आणि एवढं म्हणजे माझी म्हणजे आमच्या घरातले माझ्या बहिणी मला पा आम्ही पाच बहिणी आहेत बघा, एक भाऊ आहे आणि मी लहान आहे बहिणींपेक्षा.
खूप छान केलं. हां.
माझ्या बहिणी सुद्धा म्हणतात बापरे केवढी तुझी सेवा आहे, म्हणजे मनापासून चाललंय म्हणून सगळं होतंय तुझं.
हो ना?
<laughs> मी म्हणते तुम्ही पण करत जा मनापासून, तुम्ही केलं.
खरं आहे.
मी बघा गुरुचरित्र ना पाच जणींना मी गुरुचरित्र दिले, सॉरी गुरुचरित्र स्वामीचरित्र घेऊन दिले मी पाच जणींना.
हां, हां.
स्वामीचरित्र घेऊन दिलेत की बाबा आपल्यामुळं त्यांचं पण व्हावं म्हणून, असे आपलं आपले नातेवाईक बायका नात नातलगांकडेच दिलेत मी पाच, आणि एक आपल्या मैत्रिणीला दिलं माझ्या, असं असे पाच मी स्वामीचरित्र दिलेत पाच जणींना की त्यांना पण व्हावं ह्याचं हे म्हणून असं.
वाह, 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 वाह! बरोबर, बरोबर. अरे वाह! ओह! हां, हां.
तर तेच नाव मला असं वाटतं मी कधी ह्याच्यातून मुक्त होते मला असं झालं.
खूप छान ताई. मी शेअर करते हां. नाही लवकर मुक्त व्हाल. तुम्ही लगेच दुसरा अनुभव शेअर कराल बघा ताई.
खूप हां हां हां. तर तुरटीचं पाणी अंगावर ओतून घेतलं की त्यांनी साबण नाही लावायचं ना तुरटीच्या पाण्याचा पाणी?
हां, मी शेअर करते. नाही, नाही. एकदा सगळी अंघोळ झाली ना, की मग ते तुळशीचं पाणी टाकायचं आणि हां.
हां आणि नंतर ओतून घ्यायचं फक्त. हां हां मी तसंच केलं तसंच केलं बघा. हां हां बरं बरं.
हां, मी शेअर करते हां ताई.
बरं आता कसं करताल करा व्यवस्थित. <laughs> मला तीच काळजीची, तुम्ही कसं सांगणार आता हे?
हो, हो. करते, करते.
निदान नाव नका सांगू मग माझं, आहे की नाही?
मग काय. नाव तर तुम्ही सांगितलंच नाहीये ना ताई.
हां, आता नाहीच सांगितलेलं पण नाही का अनुभव शेअर करताना.
हां.
हां हां, कारण कळतंय ना मग.
हां, नाही सांगितलं.
हां
हां, मी शेअर करते हां ताई.
हो चालेल चालेल, ठीक आहे, thank you.
Shri Swami Samarth ताई.
<laughs> Shri Swami Samarth. घ्या काळजी तुम्ही, छान वाटलं तुमच्याशी बोलून.
<chuckles> हो, हो. <chuckles> श्री स्वामी समर्थ.
<laughs> किती तुम्ही छान बोलता, असं वाटतं तुम्हाला भेटायला यावं.
<chuckles> भेटूया ना, आता रिटायर झाल्यावर आपण सगळे भेटणारच आहोत.
आता कसं सगळे भेटणार, कुठं भेटणार, कोणा कोणाला भेटताल तुम्ही? सगळेच तुम्हाला असं म्हणतात.
मग येणारच आता मी कुठे-कुठे सगळीकडे फिरणार.
या या पुण्याला या आमच्याकडे जरा.
नक्की, नक्की यायचंच आहे पुण्याला.
आमच्याकडे शंकर महाराज मठ दहा म्हणजे एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. पहिल्या मी राहत होते तिथं जवळ होता, पण मी आता दुसरीकडे आले, जरा लांब पडतो.
हो ना. हां.
नाही तर मी सारखी जायचे अहो मठात, शंकर महाराज मठात सारखं.
हां.
मला ते शंकर महाराजांचंच वेड होतं जास्त.
हां.
आणि त्यांचा सुद्धा मला अनुभव आलाय बरं का चांगलं शंकर महाराजांचा.
हो ना.
आणि मग हे स्वामींचं मला जे बघत गेले मी मोबाईलला, तसं मग मला हे वेड.
हां.
पण मी जात असते मठात, शंकर महाराज मठात जात असते अधूनमधून जाते मी मला.
हां. अरे वाह!
हां, आणि हे माझं रोजचं बघा वाचन तर आहेच आहे, आपली नित्यसेवा तीन अध्याय, अकरा माळी जप, गोरख स्तोत्र आणि हे आपलं काय म्हणतात
खूप छान. हं. हं. हं, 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 हं. हां.
काय बरं ते
काय?
दत्तगुरूंचं बघा काय होतंय,
अ, दत्त बावन्नी?
नाही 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 गोरख स्तोत्र आणि बस आत्ताच मला आठवलं नेमकं, कालभैरव स्तोत्र.
अच्छा. हां, हां. काय हां, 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 हां.
हां ते आणि हरिपाठ दोन्ही टाईम असतो माझा. मी रोज उठल्याबरोबर पहिला हरिपाठ लावत असते.
अरे वाह!
आणि नामस्मरण तर चालूच असतं माझं, श्री स्वामी समर्थांचा जप आपला मी मोबाईलला लावूनच ठेवते.
हो, हो. माझं पण चालूच असतं ते. हो.
हो, आणि तारक मंत्र लावणार, तारक मंत्र असतो, श्री स्वामी समर्थांचा जप करते सारखं. माझ्या घरात दुसरं काहीच नाही माझ्याकडं, तेच आहे.
अरे वाह!
मी दुसरं काहीच नाही ऐकत नाही.
खूप छान ताई. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो चालेल, बघा आता कसं करताल तो.
करते, करते. <chuckles> श्री स्वामी
चालेल, किती दिवसांनी येईल अनुभव?
येईल, लवकरात लवकर येईल. हं.
बरं बरं, असू द्या, ठीक आहे, चालेल.
हां, श्री स्वामी.
हां बघा कसं करताल करा आता तुम्ही. <laughs> मला तर हे सांगायला कसं तरीच वाटत होतं की कसं सांगायचं.
हो, हो. <chuckles> नाही, नाही. काही नाही. काय केलं पाहिजे स्वामींसाठी. ते आपल्यावर एवढी कृपा करतात तर त्यांच्यासाठी आपल्याला एवढं करायला काय हरकत.
हां तेच की. हो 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 हो. आणि अनुभव आले मला पारायणांचे अनुभव खूप छान आले. आमच्या इथले लोक म्हणजे मी सगळ्यांना दाखवत असते ना मी स्वामींचा फोटो बघितला ना तुम्ही, चेहरा कसा उमटला ते दाखवत असते ना, सगळ्यांना आश्चर्य वाटतं, म्हणतात बापरे.
हां, ते पण तुम्ही मग एकदा शेअर करा स्पेशल. हो, हो. हं. मला परत पाठवा ताई ते मला परत पाठवा हां.
बरं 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 पाठवू का?
हं, आजच पाठवा.
बरं चालेल चालेल, ठीक आहे.
हं. श्री स्वामी समर्थ.
हो आता घरी गेले पाठवते.
हां, श्री स्वामी.
चालेल, ठीक आहे. हो.
हां.